Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाध्यक्ष सागरभाई संसारे पनवेल उरण दौऱ्यादरम्यान पनवेलमध्ये रायगड जिल्हाध्यक्ष महेश साळुंके यांच्या वतीने व अनेक कार्यकर्त्यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती अध्यक्ष निलेश सोनावणे, सचिव शंकर वायदंडे, पत्रकार राम बोरिले यांचे स्वागत पक्षाध्यक्ष सागरभाई संसारे, रायगड जिल्हाध्यक्ष महेश साळुंके, शिवसेना तालुका प्रमुख योगेश तांडेल यांनी केले. विश्रामगृह पनवेल येथे पक्ष बांधणी संदर्भात कार्यकर्त्यांसोबतच्या चर्चा यावेळी करण्यात आल्या. यावेळी भारत दत्ताट, निलेश कांबळे, समाधान कांबळे, संदेश कांबळे, अशोक कदम, दिलीप नाईक, चंद्रकांत विलासकर, मयूर गायकवाड, असीम शेख, विजय म्हात्रे, मनोज कांबळे आदी मंडळी उपस्थित होते.
चा दौरा खऱ्या अर्थाने आता आम्ही लोकसभेच्या निवडणुका आत्ता संपल्या आहेत, त्यामुळे पक्षवाढीसाठी आणि येणाऱ्या विधानसभाची तयारीसाठी आम्ही हा दौरा काढलेला आहे. पक्ष स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन पक्ष हा महाविकास आघाडीचा एक घटक आहे आणि कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी मी स्वतः, आमचे जिल्हा अध्यक्ष साळुंके साहेब असतील, आमचे कार्याध्यक्ष धोत्रे साहेब असतील आणि आमचे शिवसेनेचे नेते योगेश तांडेल साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण का येणारा जी विधानसभा आहे, महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे, या ठिकाणी महाविकास आघाडी आम्ही ताकदीने उतरणार आहोत. त्यामुळे आज जरी आज BJP आणि त्यांच्या महायुतीची किंवा NDAचे सरकार आलं असेल, पण ते त्यांना बहुमत नसतानाही ते सरकार स्थापन झालं आहे, पण ते सरकार काय टिकणार नाही. पण महाराष्ट्राची विधानसभा आणि महाराष्ट्र हा जनतेने दिलेला कौल आहे आणि येणारी विधानसभा ही महाविकास आघाडी आणि त्यांचे घटक पक्ष नक्की जिंकतील. तर आम्ही ताकदीने उतरणार आहोत आणि मी पनवेल आणि रायगड जिल्ह्यातील जनतेला आवाहन करेन, महाविकास आघाडीसोबत जो विश्वास आपण दाखवला त्याबद्दल मी सर्वांचे, रायगडकरांचे, पनवेल शहराचे आणि मतदारांचे आभार मानतो. आणि आमची लढाई ही चालूच असणार आहे, आम्ही थांबणार नाहीत. ही सुरुवात आहे, अभी झाकी है, विधान भवन में जाना बाकी है. जय भीम, जय महाराष्ट्र.